आज अ, श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे. सोनूची मम्मी आणि मी आलो मंदिरात. हे आमच्या इथलं
दत्ताचं मंदिर आहे.
आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र बी आहे.
हा, आणि महादेवाची पण पिंड आहे इथं.
हा बघा, तर आम्ही आलो आज देवाचं दर्शन घ्यायला. पवित्र महिना आहे श्रावण महिना. आणि म्या पा काय आणलं, धोत्र्याचं फूल आणि त्याचं फळ.
हा, ते महादेवाला लय प्रिय असतं.
सोनूची मम्मी रांगोळी काढू राहिली, हळद कुकू वाहू राहिली.
तशी रांगोळी नाही ठेवत म्हणते ना पांढरी.
हर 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 महादेव.
ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हा कोणत्या देवाचा फोटो आहे का?
गजानन महाराज.
गणी गण गणात बोते.
हा.
बेल किती आणले तो?
मी तुम्हाला अकरा आणि मला अकरा आणले.
अच्छा, तर हे बेल आहे.
हा, हे आमच्या झाडाचे आहे बर का.
हा.
आता मी भस्म लावून घेते.
आजपासून आपण असे छोटे छोटे ब्लॉग चालू करणार आहे.
हा.
तुम्हाला आवडतील का पाहायला कमेंटमध्ये सांगा. ओम नम शिवाय.
महादेवाला कोणते फुलं चालते, पण महादेवाला पांढरं फुल जास्त प्रिय असत.
हा, नाही नाही, ते गुलाब.
गोकर्णाचं पण त्यांना चालतं.
गोकर्णाचं आहे ना?
हा.
हे गुलाबाचे नाही चालत वाटतं माझ्या हिशोबानं.
नाही, पण वाहते कोणी कोणी.
सोनूच्या मम्मीना सोनूच्या मम्मीचे अकरा अकरा बेलपत्र वाहिले, फुल वाहिलं. आमची पूजा साधी गोळी राहते, हाय का नाही का सोनूची मम्मी?
हा, प्रसाद साखरेचा आणलेला आहे मी.
हा. हम्म.
आणि आता अगरबत्ती लावून घेते.
आपण कॉमेडी व्हिडिओज बनवत होतो ना, तर आतापासून असे ब्लॉग बनवणार आहे आम्ही छोटे छोटे. तर आज अ, देवाचं दर्शन घेऊन आपण समजा शुभारंभच केला. तर भोलेनाथा, आमच्या प्रयत्नांना यश दे आणि सगळ्यांना आमचे ब्लॉग आवडू दे. हर हर महादेव, ओम नम शिवाय. तर तुम्ही सगळे सपोर्ट करा, लाईक कमेंट करत जा. तर मंडळी, सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि श्रावण महिना तुम्हाला एकदम भक्तिमय वातावरणात जावं तुमचा, अशी
महादेवाचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.